भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीने चांदवड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे, ज्यात खालील प्रमुख आश्वासने दिली आहेत. पारदर्शक प्रशासन, भ्रष्टाचाराला थारा न देता जनसेवक म्हणून काम करण्याची हमी. पाणी पुरवठा सुधारणा, पूर्व पश्चिम भागात मोफत पाणी जोडणीसह पाणी पुरवठा योजना पूर्ण करणे. स्वच्छता, स्मशानभूमी विकास, कोंडवाडी येथील स्मशानभूमीला लोककेंद्रित सुविधा पुरवणे. घरकुल आणि कर, वाढीव निधीसह घरकुल योजना राबवणे. गृहनिर्माण सोसायट्यांसाठी नवीन कर नियमावली लागू करणे. इतर सुविधा, हायमास्ट दिवे लावून प्रकाश व्यवस्था करणे. आरोग्य शिक्षणाच्या सुविधा सुधारणे. उमेदवार, निवडणूक चिन्ह हातोडा, विळा आणि तारा. प्रभाग एक, बावन बंगला कॉ. गुंजाळ संदीप हनुमंता. प्रभाग दोन, निमगाव वडाळी महिला कॉ. राऊत प्रियंका योगेश. पक्षाने मतदारांना हातोडा, विळा आणि तारा चिन्हासमोरील बटण दाबून उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार. आज होऊ घातलेल्या निवडणुका, आज मी सध्या चांदवड तालुक्यात क्रमांक एकमध्ये आपले उमेदवार त्यांच्या संगे आपण बातचीत करीत आहोत. ताई, आपण ज्या उमेदवारी करू राहिल्या, बरोबर, तर जनतेनं जर समजा तुमच्यावर विश्वास टाकला तर प्रामाणिकपणानं काम करणार तुम्ही?
हो. हं, हं. हो.
बोला.
हो, नक्कीच का प्रामाणिकपणे काम करणार. आमच्या प्रभागात ज्या पायाभूत सुविधा आहेत त्यांचा अभाव आहे, म्हणजे रस्ता असेल, त्यानंतर जे स्ट्रीट लाईट असतील, म्हणजे आजूबाजूला लाईट लाईटचा जो प्रश्न आहे ते प्रश्न आम्ही प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करू. ब पाठपुराव्याने प सोडवण्याचा प्र प प्रयत्न करू. इतरही जनते जनतेच्या काही ज्या काही अपेक्षा असतील किंवा काही अडचणी असतील त्यांचाही पाठपुरावा करत आम्ही पूर्णपणे त्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी संदीप हनुमंत गुंजाळ, चांदवड नगर परिष परिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणुका निवडणूक लढत आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे प्रभाग क्रमांक एकमधून. आणि प्रभाग क्रमांक एकमधून जी निवडणूक लढत आहे, इथून मागचे जे नगरसेवक निवडून दिले आम्ही, त्या नगरसेवकांनी काहीच काम केलं नाही आणि आमच्याकडे काही लक्षही दिलं नाही. आणि र मूलभूत गरजा म्हणजे रस्ता असेल, पाणी असेल, लाईट या काहीच सुविधा अशा आम आम आमच्यापर्यंत पोहोचवल्या नाही. म्हणून ही निवडणूक आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे लढवत आहे. न thank.
आपल्या शेजारी आपलं नाव सांगा.
मी कॉम्रेड विजय दराडे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता, त्याचप्रमाणे सी I to कामगार संघटनेचा राज्य कौन्सिल सदस्य.
अ, या चांदवड नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक एकमधून भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी या पक्षातर्फे आम्ही दोन उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत. प्रभाग क्रमांक एकचं अ, अनु अ, ज्या महिला उमेदवार आहेत अ, राऊत प्रियंका योगेश आणि अ, जे पुरुष उमेदवार आहेत स- गुंजा संदीप हनुमंता, हे दोन्ही उमेदवार सुशिक्षित आणि अ, तरुण उमेदवार आम्ही या प्रभागाला दिले आहेत. या प्रभागामध्ये प्रामुख्याने ज्या मूलभूत सुविधा आहेत याचा अत्यंत अभाव आहे. कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी रस्त्यांची सुविधा नाही, पाण्याची सुविधा नाही, लाईटची सुविधा नाही. आमचे उमेदवार जर या प्रभागामधून आले तर जनतेने जे जनतेच्या माध्यमातून म्हणजे जसं ग्रामसभा घेतो आणि ग्रामसभेच्या माध्यमातून जसं आपण ठराव करून जनतेचे प्रश्न सोडतो त्या पद्धतीनेच आपण या प्रभागाचा ठराव करून जनतेच्या सर्व समस्या ऐकून आणि जनता जे सांगेल त्या पद्धतीने आपण त्या अ, त्या का मूलभूत सुविधा देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे जे आता अ, ग या प्रभागामध्ये ग्रीन जिमची व्यवस्था हवी होती, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे ग्रा ग या ठिकाणी अ, गार्डनची सुद्धा व्यवस्था पाहिली होती, परंतु त्याचा कुठल्याही प्रकारचं या प्रभागामध्ये हे, अ, कुठेच अस्तित्व दिसत नाही. त्याचप्रमाणे या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हॉस्टेलची अ, मुलींसाठी हॉस्टेल आहेत आणि या हॉस्टेलची सुरक्षासुद्धा खूप महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा या प्रभागामध्ये आमचे उमेदवार काम करतील असं आम्ही भारतीय क मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या प्र उमेदवारांच्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न करू आणि म्हणून या प्रभागातील जनतेने मतदार बंधू आणि भगिनींनी या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावं अशी आम्ही विनंती करत आहोत.
आपल्या ठिकाणी आपले ज्येष्ठ नागरिक आहे, कोण घ्या भाऊ, या संदर्भामध्ये आपण काय बोलू शकतो?
जर सार्वत्रिक जी निवडणूक आहे दोन हजार पंचवीस नगर परिषदेची, याच्यामध्ये प्रभाग क्रमांक एकमध्ये त्या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने त्या ठिकाणी जे उमेदवार त्या ठिकाणी दिलेले आहेत तर हे योग्य उमेदवार आहेत. आणि असं पाहायला गेलं तर या नगर परिषद जर कालावधी जर बघितला तर दोन हजार पंधरा ते वीस या कालावधीमध्ये या ठिकाणी या प्रभागामध्ये बी जे पीच्या त्या ठिकाणी एक त्या ठिकाणी महिला उमे महिला त्या ठिकाणी नगरसेविका होते. तर <clears throat> या नगरसेविकेने त्या ठिकाणी कामकाज जर बघितलं तर पाच वर्षात कोणतंही कामकाज त्या ठिकाणी दिसून येत नाही. आणि त्याच्यानंतर दहा वर्ष त्या ठिकाणी प्रशासन यंत्रणा त्या ठिकाणी होती, म्हणजे प्रशासनाच्या ताब्यामध्ये पूर्ण कारभार असताना देखील त्या ठिकाणी ह्या उमेदवारांना संधी असताना देखील यांनी कोणतंही कामकाज केलेलं नाही. फक्त जनतेला आश्वासन देऊन त्या ठिकाणी पुढचे कामं केलेले आहे. परंतु मार्क्सवादी कम्युनिस्टच्या या ठिकाणी जे उमेदवार आहेत हे उमेदवार जनतेला कोणतंही आश्वासन देणार नाही किंवा कोणत्याही त्या ठिकाणी वचन देणार नाही. प्रत्यक्षात त्या ठिकाणी जनतेतून येणारी समस्या आहे त्या शासनापर्यंत पोहोचून तात्काळ त्या ठिकाणी त्या समस्याचं निराकरण करून जनतेसमोर त्या ठिकाणी प्रत्यक्षात त्या ठिकाणी जे काम आहे ते काम जनतेसमोर ठेवण्याचा प्रयत्न धडाडीने त्या ठिकाणी नेतृत्व करेल. वेळ पडली तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी कम्युनिस्ट पक्षाचे जे कार्यकर्ते जे त्या ठिकाणी उमेदवार निवडून येणार आहेत हे सत्ताधारी पक्षाबरोबर विरोधात बाकावर जरी असले तरी ते त्या ठिकाणी आपलं काम धडाडीने करणार आहेत. आणि ज्यावेळेस सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी सत्ताधारी जर चांगलं काम करत असेल नक्कीच कम्युनिस्ट पक्ष त्यांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून काम करेल. परंतु सत्ताधारी पक्ष जर चुकीचं काम करत असेल तर त्यावेळेस कम्युनिस्ट पक्ष त्या ठिकाणी जे उमेदवार असतील ते त्या ठिकाणी विरोधात त्या ठिकाणी जनतेच्या बाजूने उभं राहून काम करतील, असंही त्या ठिकाणी चांदवड शहर सचिव या नात्याने मी त्या ठिकाणी एक प्रभागातील या जनतेला त्या ठिकाणी आश्वासित करतो.
या ठिकाणी आपले धडाडीचे कार्यकर्ते आपले कॉम्रेड हनुमंत गुंजाळ यांना जर पाहिलं तर अक्षरशः तुमचं आंदोलन असू, रस्ता रोको असू, याच्यामध्ये त्यांचा सहवास आहे. बोला कॉम्रेड, आपलं नाव सांगा.
मी कॉम्रेड हनुमंत गुंजाळ, नमस्कार. आजच्या या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये जे काय आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे उमेदवार उभे केले आहेत, हे उमेदवार जनतेचे स समस्या सोडवण्यासाठी आणि जे काही प्रश्न आहे, हे प्रश्न ग्रामीण भागामध्ये म्हणजे जे मळ्याथळ्यातला जो विषय आहे, इकडं कुठल्याही प्रकारचे विकासाचा मार्ग जा विकासाचे कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही आहे. म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते सत्ता असो नसो जनतेसाठी भांडत असतात. जर जनतेनं आमच्यावर विश्वास टाकून जर ज जनतेची सेवा करण्यासाठी जर विश्वास टाकून मतदान केलं या दोन्ही उमेदवारांना, प्रियंका योगेश राऊत आणि संदीप हनुमंत गुंजाळ या दोन्ही उमेदवारांना जर जनतेची सेवा करायसाठी संधी दिली तर शंभर टक्के मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची संपूर्ण ताकद त्यांच्या मागं उभी राहील आणि जनतेच्या सहभागातून आंदोलनातून आम्ही जनतेचे संपूर्ण कामं जे रेंगाळलेली कामं आहे ते पूर्ण करायचा प्रयत्न मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे आम्ही लोकांना ग्वाही देतो. खरोखर लोकांनी आम्हाला विश्वासात घेऊन आम्हाला मतदान करावं, प्रचंड मतांनी निवडून द्यावं आणि जनतेची सेवा करण्यासाठी त्यांनी संधी द्यावी या पाळीला. तर आमचं म्हणणं आहे का इथून मागं जे लोक सत्ता भोगत आले ते सत्ता भोगतात ते स्वतःसाठी भोगतात. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा जनतेसाठी सेवा करायसाठी आणि जनतेची सेवा अजून आमच्या सत्ता असू नसो तर आम्ही करतच असतो, पण सत्ता आल्यानंतर किंवा नगरसेवक म्हणून आल्यानंतर आम्ही खरोखर ज नगरसेवक म्हणजे नगराची सेवा करणारा जो सेवक आहे त्याला जर सेवा करण्याची संधी दिली तर शंभर टक्के जनता आमच्या विश्वास आमच्या कोंबडवाडी परिसरा परिसरामध्ये जे काही घनकचरा प्रकल्प आहे तिथं अक्षरशः दलित आदिवासींचे आदिवासींची जमीन घेतलेली, ती दलित आदिवासींची जमीन खरोखर आज जी प्रामुख्याने राखली असेल तर ती मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभेच्या आंदोलनातून आम्ही ती राखलेली आणि कायदेशीर आम्ही ती लढाई पण लढलेली. म्हणून जनतेने आमच्या आंदोलनाला आणि आमच्या विश्वासाला, आम्ही केलेल्या कामाला जनता आम्हाला शंभर टक्के निवडून देईल असा आमचा विश्वास आहे. आणि म्हणून आम्ही ही निवडणूक विश्वासाच्या दो जोरावर, कामाच्या जोरावर ही आम्ही लढवलेली आहे. खरोखर जनता आम्हाला मतदान करून आम्हाला जनतेची सेवा करण्यासाठी हे दोन्ही नगरसेवक भरघोस अशा मतांनी निवडून आणतील असा विश्वास आहे आम्हाला.
आपले ज्येष्ठ नागरिक, बरं, आपलं नाव सांगा आणि परिचय द्या ना याच्या संदर्भात.
मी भास्करराव शिंदे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या राज्य कौन्सिलचा सदस्य, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने या चांदवड शहराच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या प्रचाराकरता आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. मित्रांनो, भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी या पक्षाचा इतिहास आहे. अत्यंत संपूर्ण देशभर असो, देशातले कुठलेही प्रश्न असो, सातत्याने रस्त्यावर उतरून आंदोलन करणारे कार्यकर्ते या पक्षामध्ये काम करतात. कुठल्याही व्यक्तीवर अन्याय झाला असेल, कुठल्याही वार्डामध्ये, कुठल्याही प्रभागामध्ये जर कुठे अन्याय झाला असेल तर धावून जाणार जर पक्ष कुठे असेल तर आजच्या काळामध्ये कम्युनिस्ट पक्ष ही एकमेव पक्ष या देशामध्ये शिल्लक राहिलेला आहे की ज्याच्यामध्ये भ्रष्टाचार कोणी करीत नाही. भ्रष्टाचार मुक्त जर कुठला पक्ष असेल आपल्या देशामध्ये तर कम्युनिस्ट पक्ष आहे. आणि म्हणून सातत्याने जरी निवडणूक हे जरी पैशावाल्यांचं शास म्हणजे आजची परिस्थिती असेल तरीसुद्धा सातत्याने रस्त्यावर उतरून आंदोलनाद्वारे जनतेचे प्रश्न सोडवणारा पक्ष म्हणून आमच्या पक्षाचं काम या चांदवड शहरामध्ये आहेत. अनेक आंदोलन आपण चांदवड शहरामध्ये आम्ही केलेले आहेत आणि म्हणून जनतेच्या प्रश्नावर कुठेही लढण्याची जर वेळ आली तर आमच्या पक्षाचे कार्यकर्ते हे अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी नेहमी तयार असतात. आणि म्हणून नगरसेवक पद हे एक हत्यार आहे. जनतेची सेवा करण्यासाठी, जनतेच्या प्रश्नाला चालना देण्यासाठी हे एक हत्यार आहे. म्हणून या निवडणुकीकडे आम्ही वेगळ्या दृष्टीने पाहतो. आमच्या कार्यकर्ते भ्रष्टाचार मुक्त असल्यामुळे पैशाचा वापर आमच्या निवडणुकामध्ये होत नाही आणि म्हणून श्रीमंत विरुद्ध गरीब अशा प्रकारची एक लढाई आपल्या या चांदवड शहरामध्ये या वार्डामध्ये होणार आहेत. आणि म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या निवडणुकीमध्ये उतरले आहेत. एका बाजूला धनदांडगे लोक आहेत, एका बाजूला सर्वसामान्य जनतेकरता रस्त्यावर उतरून लढाई जिंकणारे कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून या निवडणुकीचं एक विशेष या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसणार आहे. म्हणून चांदवडच्या जनतेला आम्ही असं आव्हान करीत आहोत की आपण बी जे पीचा कारभार पाहिला असेल, इतर राजकीय पक्षांचा कारोबार पाहिला असेल, परंतु कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता काय असतो या निवडणुकीच्या निमित्ताने आपण त्या कार्यकर्त्यांना निवडून द्यावं. दोन उमेदवार या निवडणुकीमध्ये आमचे उभे आहेत. प्रियंका राऊत आहेत, संदीप गुंजाळ आहेत, अत्यंत तरुण असे कार्यकर्ते आहेत आणि रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आहेत जनतेच्या प्रश्नावरती. आणि म्हणून जनतेला असं आमचं आव्हान आहे चांदवडच्या जनतेला की ह्या प्रभागामधून या दोन उमेदवारांना आपण निवडणूक लढवून आपली सेवा करण्याची संधी या ठिकाणी आपल्याला मिळावी. आपण चांगल्या मताने यांना निवडून द्यावा, एक वेळ संधी द्यावी. आणि एक कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता, एक कॉम्रेड लोक काय करतात, खऱ्या अर्थाने विकास म्हणजे काय, खऱ्या अर्थाने या ठिकाणी कशा प्रकारचा विकास होऊ शकतो हे निश्चित या ठिकाणी दाखवून देण्याचा प्रयत्न आमचे उमेदवार करतील, अशी ग्वाही महाराष्ट्राच्या कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने मी या ठिकाणी आपल्या स या जनतेला आव्हान करतो. आणि मोठ्या संख्येने आपण विळा हातोडा तारा ही जी निशाणी आहेत, शेतकरी आणि कामगारांची निशाणी आहेत, कष्टकऱ्यांची निशाणी आहे आणि म्हणून या निशाणी या निशाणीवर आपल्याला शिक्कामोर्तब करायचं आहे, या निशाणीचं बटन आपल्याला दाबायचं आहे, असं आव्हान या ठिकाणी करतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
सुखदेव केदारे, चांदवड प्रतिनिधी.